आणखी एक मोठी बातमी, तुळजाभवानी मंदिर प्रशासनाचा ढिसाळ कारभार समोर आलाय.
ते म्हणजे चैत्र यात्रेमुळे भाविकांची मोठी गर्दी होती आणि नियोजनाचा अभाव झाल्यामुळे चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती जी आहे ती तुळजाभवानी मंदिरात सध्या उद्भवलेली आहे.
मोठ्या संख्येनं भाविक आले चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं आणि नियोजनाचा अभाव, त्यामुळे अक्षरशः चेंगराचेंगरी सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. अतिशय अरुंद अशी जागा आपल्याला दृश्यात दिसते आणि त्यात मोठ्या संख्येनं भाविक अक्षरशः चेंगरले जात आहेत आणि ही अवस्था निर्माण झाली तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये. चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं ही मोठी गर्दी भाविकांची.
खरं तर श्वेता, चैत्र पौर्णिमेला या चैत्र यात्रेला अनेक भाविक वर्षानुवर्ष येतात. खरं तर मंदिर प्रशासनानं सज्ज राहायला हवं होतं, परंतु त्यांचा जो काय कारभार आहे तो ढिसाळ कारभार आहे प्रशासनाचा, तो पुन्हा एकदा समोर आला.
संतोष जाधव आपले प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. संतोष, दरवर्षी अशा प्रकारेच इथे गर्दी असते, मग यावेळी काय नेमका गोंधळ झाला?
धार्मिक परंपरेनुसार दरवर्षी चैत्र पौर्णिमेची गर्दी तुळजापूरला जास्त असते. काल मध्यरात्री तुळजापूरला जास्त भाविकांची गर्दी झाली, मात्र मंदिर प्रशासनाने तिथे कुठलीही सोय केली नाहीये. मुळात एवढी मोठी गर्दी येणार हे माहित असताना देखील तिथे सेक्युरिटीचा बंदोबस्त कुठल्या स्वरूपाचा नव्हता. दुसरं की बॅरिगेटिंग त्यांनी केले नाहीये किंवा मंदिरात जाण्याचे जे प्रवेश मार्ग आहेत किंवा बाहेर येण्याचे जे मार्ग आहेत तसं कुठल्याही स्वरूपाचं नियोजन न केल्यामुळे गर्दी इतकी झाली की भाविकांना एकमेकांना रेटारेटी करावी लागली.
संतोष, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि दृश्यच आपल्याला सांगतायत की इतकी मोठी गर्दी असताना सुद्धा मंदिर प्रशासनाची कोणतीही सुविधा नाही, नियोजन नाही आणि त्यामुळे चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण झाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.